छोटंसं सत्र आपण यावेळेस घेणार आहोत. आपणा सर्वांस ठाऊक आहे की दोन हजार वर्षापूर्वी प्रभू येशू ख्रिस्त या भूतलावर आला. साडेतीन वर्षे त्यांनी सेवा कार्य केलं, वधस्तंभावर मरण पावला, पुनरुत्थित झाला आणि स्वर्गारोहण झालं. आणि स्वर्गारोहण झाल्यानंतर पन्नासाव्या दिवशी पेंटिकॉस्टच्या दिवशी पवित्र आत्मा त्या शिष्यांवर आला. त्या पेंटिकॉस्टच्या दिवसापासून आजपर्यंत जो दोन हजार वर्षाचा काळमध्ये गेला आहे त्याला आपण मंडळीचं युग किंवा चर्च एज असं म्हणतो. कारण ज्यावेळेस पवित्र आत्मा आला त्यावेळेस मंडळीची स्थापना झाली. आणि म्हणून हे मंडळीचं जे युग आहे दोन हजार वर्षापासूनचं, त्यामध्ये पवित्र आत्म्याने ज्या ज्या प्रकारे कार्य केलेलं आहे याविषयी आपल्याला प्रगटीकरणाच्या पुस्तकापर्यंत म्हणजे साधारण इसवी सन शंभर तोपर्यंतची माहिती असते. परंतु त्यानंतर काय घडामोडी झाल्या, ज्यावेळेस हे प्रेषित मरण पावले त्यानंतर कोणकोणत्या घडामोडी झाल्या, ख्रिस्ती विश्वासणारे त्याचा अनेक छळ झालेला आहे, संकट आलेले आहेत, त्यांच्यावर अरिष्ट आले, अनेक लोकांना रक्त साक्षी ते झाले. त्यानंतर वेगवेगळ्या पंथाची निर्मिती झाली. पवित्र शास्त्र आपल्यापर्यंत कसं आलं ही साधारण माहिती आपल्या ख्रिस्ती समाजामध्ये साधारण आपल्याला माहिती नसते. बायबलमध्ये जे लिहिले ते आपल्याला माहिती आहे, पण बायबल नंतर आत्तापर्यंत जे काही थोडीशी माहिती आहे ते आपण थोड्या वेळ जाणण्याचा प्रयत्न करून घेऊयात. आणि मंडळीतील युगातील जे कोणी विश्वासणारे आहेत त्यांच्याबद्दलची थोडक्यात माहिती आपण एक पाच दहा मिनिटात यावेळेस समजून घेण्याचा प्रयत्न करू. यावेळेस प्रतीकला विनंती करतो की त्यांनी आपल्याला ही माहिती द्यावी.
सर्वांना सलाम. रोमकरास पत्र याचा पहिला अध्याय आणि सतरावे वचन सांगते, कारण सुवार्तेचे सुवार्तेमध्ये देवाचे नीतिमत्व विश्वासाने विश्वासासाठी प्रकट झालेले आहे. नीतिमान विश्वासाने जगेल या शास्त्रलेखाप्रमाणे ते आहे. तसेच इफिस दोन आठ ते नऊ सांगते, कारण कृपेनेच विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झालेले आहे. हे तुमच्या हातून झालेले नाही, तर ते देवाचे दान आहे. कोणी आढ्यता बाळगू नये म्हणून कर्मे केल्याने हे झाले नाही. ज्या विश्वासाबद्दल आणि ज्या कृपेबद्दल इथे लिहिलेले आहे, पवित्र शास्त्र ज्या विश्वासाबद्दल आणि ज्या कृपेबद्दल आपल्याला सांगतं, याच विश्वासाला आणि याच कृपेला डावलून जर मंडळीमध्ये देवाचे शिकवण होऊ लागले तर, मंडळीचे वडील वर्ग जर पैशाच्या मोबदल्यात नरकातला छळ कमी करण्याचे आश्वासन मंडळीला देऊ लागले तर, पवित्र शास्त्र लोकांच्या हातात नसून चर्चमध्येच परंतु एका प्राचीन भाषेमध्ये असून मुद्दाम सामान्य लोकांपासून वंचित ठेवू येत असले तर, या प्रश्नांचा विचार करत असताना एक लक्षात घ्या प्रियांनो, हे काल्पनिक गोष्ट नाही, परंतु ही सत्य घटना झालेली आहे अनेक वर्षांआधी. या घटना काल्पनिक नाही तर या घडून गेलेल्या आहेत. हे तेराव्या शतकातल्या आणि चौदाव्या शतकातल्या गोष्टी आहेत, जिथे चर्चनी लोकांपर्यंत ते शास्त्रातले जे वचन आहे ते पोचू नये म्हणून हे लोकांपासून वंचित ठेवलेलं आणि शास्त्रातल्या काही गोष्टी थोड्याशा ट्विस्ट करून त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, कारण की त्यांना त्याच्यामध्ये स्वतःचा स्वार्थ होता. काही प्रश्न जे आपण एक ख्रिस्ती मंडळी म्हणून विचारात घेतल्या पाहिजे. पवित्र शास्त्र मूळतः इब्री आणि ग्रीक भाषेत होत्या, परंतु त्याचा आपल्यापर्यंत मराठीमध्ये भाषांतर करून ते शास्त्र आपल्यापर्यंत कसं आलं? भारतामध्ये आणि जगाच्या विविध राष्ट्रांमध्ये ख्रिस्त कसा गाजवला गेला? पहिल्या शतकापासून आत्तापर्यंत ख्रिस्ताची सुवार्ता कशी टिकून राहिली? प्रियांनो, पहिल्या मंडळीबद्दल आपण जर माहिती करून घेतली तर पहिली मंडळी कशी होती? पेंटिकॉस्टच्या दिवशी प- पहिल्या मंडळीची स्थापना झाली, पहिल्या ख्रिस्ती मंडळीची स्थापना झाली होती. पेंटिकॉस्ट याचा अर्थ पन्नास दिवस. पन्नास दिवस हे पुन येशूचं पुनरुत्थानानंतरचे जे पन्नास दिवस होते त्याच्यानंतर पवित्र आत्मा हे शिष्यांवर उतरून आला आणि ते अन्य भाषा बोलून लोकांपर्यंत त्यांनी येशूची सुवार्ता सांगितली आणि सुमारे तीन हजार लोकांचा पालट त्या ठिकाणी झाला आणि ह्याच मंडळीला तेव्हा ख्रिस्ती हे नाव देण्यात आलं. ख्रिस्ती या शब्दाचा उगम आपल्याला तेव्हापासून दिसून येतो. आता ही पहिली मंडळी जी होती ही कशी होती? प्रेषितांची कृत्य याचा दुसरा अध्याय आपल्याला सांगतो की ह्या मंडळी अनेक गोष्टी करत होत्या. ह्यांनी प्रेषितांचं जे शिकवण होती या शिकवणीकडे आपलं संपूर्ण लक्ष केंद्रित केलं होतं. त्यांना परमेश्वराचं भय होतं, ते निरंतर प्रार्थना करत होते, त्यांचं सर्व काही सामायिक होतं, एका व्यक्तीसाठी नाही तर ते मंडळीसाठी जगत होते. अशी ही परमेश्वराच्या भयात वाढणारी ही मंडळी होती. तर हे मंडळी इतकी परमेश्वराच्या भयात वाढणारी असून परमेश्वराची कृपा या मंडळीवर होती आणि म्हणून शास्त्र सांगतं की दररोज या मंडळीमध्ये हजारोच्या संख्येने भर पडत होती. इतकी आशीर्वादित अशी ही पहिली मंडळी होती. परंतु आपल्याला बघ आपण जर इतिहास पाहिला तर कालांतराने ही मंडळी हळूहळू ढासळायला लागली. सुमारे तिसऱ्या शतकापर्यंत या मंडळीचा जो जे तेव्हाचा जो बादशाह होता निरो बादशाह, ह्याने या मंडळीचा कणा मोडला होता आणि या मंडळीचा संपूर्ण छळ करून, छळ कसा केला तर हा निरो बादशाह जणू काय विक्षिप्त होता.
त्यांनी मंडळीचा छळ करण्यासाठी अनेक प्रकारचे डावपेच रचले. एकदा तर असं म्हटलेलं आहे की त्यांनी संपूर्ण शहराला आग लावली आणि स्वतः त्याच्या त्याच्या ज्या राजवाड्याची जी गच्ची आहे त्या गच्चीवर तो वायलिन वाजवत आणि कविता म्हणत बसला. का? कारण की त्याला एक बॅकग्राऊंड पाहिजे होता ते सर्व त्याचं जे आर्ट आहे ते दाखवण्यासाठी. आणि ह्या सर्वाचा आळ त्यांनी जे ख्रिस्ती विश्वासणारे आहेत त्यांच्यावर घातला आणि त्या आळ घालून त्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी छळ केला. भुकेल्या सिंहांसमोर घोळक्यांनी सर्व ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांना सोडले, शिरच्छेद केले. हे अशा सर्व पर्सेक्युशनमधनं, अशा सर्व छळामधनं ख्रिस्ती मंडळी बाहेर. आणि एक लक्षात घ्या, हीच ती ख्रिस्ती मंडळी जिच्याद्वारे पवित्र शास्त्र आपल्यापर्यंत आलंय. कारण की ख्रिस्ताची सुवार्ता सांगणारे हे अल्प लोक होते फक्त. आणि हे अल्प लोक सुवार्ता घेऊन पुढे आले आणि ह्यांनी वेगवेगळ्या शहरात जाऊन, वेगवेगळ्या देशात जाऊन ख्रिस्ताची सुवार्ता पसरवली आणि या छळामुळेच त्यांना अधिक आणि अधिक प्रेरणा मिळाली. ह्यांनी अनेक देशांमध्ये जाऊन ख्रिस्ताची सुवार्ता प्रसार केलं आणि म्हणून आज आपल्याकडे नवीन करार जो आहे तो आपल्याकडे असा उपस्थित आहे. आपल्या हातात जे बायबल आहे ते म्हणून आपल्यापर्यंत आलेलं आहे. प्रियांनो, आपले जे आत्मिक पूर्वज आहे त्यांना इतक्या प्रकारचा छळ सहन करावा लागला आहे. त्यामुळं आज आपण शांततेत बसून आपल्या हातात पवित्र शास्त्र घेऊन आपण ते आपल्या लीजरमध्ये, आपल्या आरामामध्ये आपण वाचू शकतो. हे आपल्या हातात येईपर्यंत अनेक लोकांना आपला प्राण गमवावा लागला आहे, अनेक लोक रक्तसाक्षी झालेले आहेत. याचं महत्त्व आपण समजून घेतलं पाहिजे. बरं, पवित्र शास्त्र इतका सहजासहजी लोकांच्या हातात आलं नाही. जण एक सुमारे चौथ्या शतकात कॉन्स्टंटीन नावाचा राजा होता, ज्याने संपूर्ण त्याचं जेवढं साम्राज्य होतं त्या संपूर्ण साम्राज्यामध्ये ख्रिस्ती धर्म हा लागू केला. त्याला असं म्हणतात परमेश्वराचा साक्षात्कार झाला, ख्रिस्ताचा साक्षात्कार झाला आणि त्यांनी संपूर्ण त्याचं साम्राज्य होतं त्या संपूर्ण साम्राज्यामध्ये ख्रिस्ती धर्म हा आपला राज राज्य राज्याचा धर्म असेल असं त्यांनी तिकडं अनाऊन्स केलं आणि जाहीर केलं. त्याच्यानंतर एक पुढे दहा शतकानंतर जो जी मंडळी होती ती वाढत तर गेली, कारण की अनेक लोकांचा त्यामध्ये समावेश होऊ लागला, अनेक लोक आपापले विचारधारणा घेऊन येऊ लागले, परंतु ते विचारधारणा घेऊन ते शास्त्राला वेगवेगळ्या प्रकारे त्याचं अनुकरण करू लागले. उदाहरणार्थ आपण जे प्रभुभोजन घेतो ते प्रभुभोजन घेतो ते ख्रिस्ताचं शरीर आणि ख्रिस्ताचं रक्त हे आपण चिन्हात्मक घेतो, परंतु काही लोक म्हणू लागले की ते खरोखरच ख्रिस्ताचं शरीर आणि खरोखरच ख्रिस्ताचं रक्त आहे, कारण की येशू ख्रिस्त म्हटला की हे माझं शरीर आणि माझं रक्त आहे, परंतु तो पुढे हे पण बोलला होता की माझ्या स्मरणार्थ तुम्ही हे करा. अशी तफावत लोकांमध्ये व्हायला लागली आणि तत्वांवरून लोकांमध्ये अनेक फाटे फुटू लागले आणि अनेक पंथ निर्माण होऊ लागले. लोकांमध्ये अनेक वादविवाद होऊन भांडणं आणि युद्ध आपल्या तत्वांवरून लोकांमध्ये होऊ लागले. तीस वर्षाचं युद्ध, शंभर वर्षाचं युद्ध होऊ लागले, चर्चमध्ये फुटी पडू लागल्या आणि ह्यामुळे अनेक लोकांमध्ये वैमनस्य निर्माण होऊ लागलं. एक तत्वावर कोणी ठामपणे उभा राहू शकलं नाही, कारण की भरपूर लोकांचे भरपूर विचार होते. आणि म्हणूनच आज पण आपण पाहतो की जगभरामध्ये ख्रिस्ती समाजाचे, ख्रिस्ती आपल्या धर्माचे जणू पंचेचाळीस हजार पंथ आहेत संपूर्ण जगामध्ये. कॅथलिक आहे, प्रोटेस्टंट आहे, ऑर्थोडॉक्स आहे, मेथडिस्ट आहे. या संपूर्ण पंथांचा इतिहास आपण वाचला पाहिजे. हे उगम कुठून झालं आहे हे आपण वाचलं पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये क्रांती घडली पाहिजे. क्रांतीचा अर्थ काय आहे? क्रांती म्हणजे सुधार. धातू जो बोथट झाला आहे त्याला धार लावणे, सुधार ह्याचा अर्थ हा होतो. आपलं धातू म्हणजे ही मंडळी आहे. मंडळी बोथट झालेली आहे कारण की आपण जगामा जगामध्ये रममाण झालेलो आहोत. ह्याला धार लावणे गरजेचं आहे. आणि हे धार लावण्यासाठी पूर्वजांमध्ये जे ख्रिस्ती क्रांतिकारक होऊन गेलेत त्यांनी कशी क्रांती केली, त्यांनी लोकांपर्यंत कसा खरा मेसेज पोहोचवला, जे लोक भकवले गेले होते त्यांच्यापर्यंत खरा ख्रिस्त कसा पोहोचवला, विश्वासाद्वारेच तारण प्राप्त आहे, ह्याचं महत्त्व काय मी तुम्हाला आता सांगतो. पवित्र शास्त्र एक काळ होता जिथे कॅथलिक चर्च हे चौथ्या शतकाम चौथ्या शतकामध्ये निर्माण झालं होतं आणि कॅथलिक चर्चमध्ये त्यांची हायरार्की होती, म्हणजे सर पाळक वर्ग जो होता त्यांचं एक पद होते त्यांचे. सगळ्यात उच्च पद जो होता त्याला पोप म्हटलं जायचं. पोप नंतर बिशप आणि बिशप नंतर सर्व जे पाळक वर्ग होते ते. त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही जे पाळक वर्ग, आम्ही ते ख्रिस्ताच्या खालोखाल आणि तुमच्या वर असे आहोत आणि तुम्ही आम्ही जे म्हणाल ते ऐकलंच पाहिजे. इतकंच काय, लोक काय तर राजांनी देखील आमचं ऐकलं पाहिजे. हे म्हणण्याचा अधिकार यांना का मिळाला? कारण की रोमी साम्राज्य, नीरो बादशाहबद्दल आपण वाचतो, कैसर बादशाह आपण बद्दल आपण त्यांच्याबद्दल वाचतो, ह्यांचं जो रा साम्राज्य होतं ते एका काळानंतर संपुष्टात आलं आणि तेव्हा लोकांना सांभाळण्यासाठी कोणीच नव्हतं. लोकांचा सांभाळ करण्यासाठी, त्यांचा प्रतिपाळ करण्यासाठी, त्यांना त्यांच्यावर सत्ता गाजवण्यासाठी कोणीच नव्हतं. आणि तेव्हा जे कॅथलिक चर्च होतं ते कॅथलिक चर्च पुढे आलं आणि त्यांनी लोकांचा सांभाळ केला, त्यांचा प्रतिपाळ केला, त्यांना जी काही गरज होती ती सर्व त्यांनी भागवली. ते चर्च चांगलं होतं, परंतु हेच लोक नंतर सत्तेचे भुकेले झाले, पैशाचे भुकेले झाले. ह्यांनी पवित्र शास्त्र लॅटिन भाषेमध्ये आपल्यापर्यंतच जपून ठेवलं, चर्चमध्येच जपून ठेवलं, ते लोकांपर्यंत त्यांच्या भाषेमध्ये, त्यांना समजेल अशा भाषेमध्ये त्याचं भाषांतर करून त्यांच्यापर्यंत पोहोचवलं नाही. का? कारण की त्याचे जे नियम आहेत ते नियम ट्विस्ट करून, ते नियम त्यांच्या फायद्यासाठी बदलून त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी ते वापरून घ्यायला लागले. हे मी सांगत आहे जणू हजार वन थाउजंड एडी म्हणजे हजार इसवी इसवी सन हजार या वर्षाच्या आसपासची गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे.
त्यांनी दोन तीन नियम कायदे असे काढले की लोकांना त्यांचं जो त्यां पोप व आणि पाळक वर्गाची जी सत्ता आहे ती मान्य करावीच लागली. उदाहरणार्थ, तुम्हाला नरकवास, पापाचे वेतन मरण आहे आणि सर्वांना नरक अटळ आहे, नरकात तुम्ही जाणारच. तुम्हाला जर वाचायचं असेल आणि स्वर्गात तुम्हाला तारण प्राप्ती पाहिजे असेल, तुम्हाला क्षमा पाहिजे असेल, तर तुम्हाला क्षमादान, म्हणजेच इंग्लिशमध्ये त्याला इंडल्जन्स असं म्हणतात, तुम्हाला क्षमादान देणं क्रमप्राप्त आहे. तुम्ही आम्हाला पैसे द्या म्हणजे तुम्ही नरक नरकात जे जाणार आहात तर तुमचा नरकाचा छळ आम्ही कमी करण्यासाठी प्रार्थना करू आणि तुम्हाला स्वर्गाचा मार्ग आम्ही मोकळं करून देऊ, परंतु तुम्ही आम्हाला पैसे दिले पाहिजेत. त्या पैशाचं मग जे चर्च आहे ते स्वतःच्या फायद्यासाठी, चर्चचे बिल्डिंग्स बांधण्यासाठी, जे आर्ट आहे, कला आहे, त्या कलेच्या वाढसाठी ते लोक वापर करत होते. परंतु हे सांगणं अत्यंत चुकीचं होतं आणि म्हणून लोकांचा चर्चवरचा विश्वास हळूहळू कमी व्हायला लागला. ते म्हणायला लागले, प्रभुभोजन जे तुम्ही घेता ते आमच्या वाचून तुम्ही घेऊच शकत नाही. आपल्याला आता आपण जे वचन वाचलं, नीतिमान विश्वासाने जगेल, विश्वास नाही तर तुमच्या कर्माने तुम्ही स्वर्गात जाणार, असे ते लोकांना सांगू लागले. कृपेनेच विश्वासाच्या विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झालेले आहे. नाही नाही नाही, तुम्ही आम्हाला पैसे द्यायचे, पैशाद्वारे आम्ही तुम्हाला स्वर्गाचा मार्ग मोकळा करून देऊ. हे अशा चुकीच्या धारणा लोकांमध्ये ते पसरायला लागले आणि लोकांकडे पर्याय नव्हता, कारण की पवित्र शास्त्र त्यांच्यापर्यंत पोहोचलंच नव्हतं. म्हणून तुम्ही आशीर्वादित आहात, आपण आशीर्वादित आहोत की आपल्याकडे आपल्या भाषेमध्ये आपल्याला समजेल असं पवित्र शास्त्र आहे की पाळक साहेब जेव्हा इथून वाचतात ते आपण पडताळून पाहू शकतो. कारण की पौल पण म्हणून गेला आहे की तुम्ही वचन पडताळून पहा, मी जे तुम्हाला शिकवत आहे ते तुम्ही पडताळून पहा. हा आशीर्वाद आहे की आपण वचन आपल्याकडे आहे आणि आपण ते पडताळून पाहू शकतो. हे वचन इंग्लिशमध्ये करण्यासाठी एक पुढे क्रांतिकारक आला जो तेराशे वर्ष इसवी सन तेराशेमध्ये पुढे आला. तो म्हटला की तुम्ही पोप जे शिकवता आणि पाळक वर्ग जे शिकवता, कॅथलिक चर्च जे शिकवतं ते चुकीचं आहे आणि आम्हाला पवित्र शास्त्र आमच्या भाषेमध्ये मिळालंच पाहिजे. प्रभुभोजन जे आम्ही घेतो ते खरोखर ख्रिस्ताचं शरीर नाही आहे, परंतु ते त्याच्या स्मरणार्थ आपण करत आहोत आणि त्याच्यामुळे तुमची सत्ता आमच्यावर चालायला हवी, म्हणून तुम्ही हे वेगवेगळे नियम आणि अटी आमच्यावर लागू करताय ज्या चुकीच्या आहेत. हे नाही केलं पाहिजे. हे पैसे जे तुम्ही घेताय स्वर्गाचं राज्य आमच्यासाठी मोकळं करण्यासाठी सगळं थोतांड आहे, कारण की तारण हे सर्वांना एक दान म्हणून येशू ख्रिस्ताद्वारेच प्राप्त झालं आहे आणि तुम्ही अड्यता बाळगू नये म्हणून हे झालं. हे तो का बोलू शकला? कारण त्याला लॅटिन येत होता आणि त्यांनी पवित्र शास्त्राचा अभ्यास केला होता. जॉन वायक्लिफ या क्रांतिकारकबद्दल मी बोलत आहे. त्यांनी काय केलं, त्यांनी या लोकांविरुद्ध लोकांसमोर आवाज उचलला आणि लोकांना सांगितलं की पाळकवर जे सांगतायत ते चुकीचं आहे आणि आपल्याला पवित्र शास्त्र मिळालं पाहिजे. इतकंच काय, त्यांनी लॅटिनमधनं बायबलचं भाषांतरण इंग्लिशमध्ये सुद्धा केलं, कारण की लोकांना कळलं पाहिजे की हे जे शिकवतायत ते किती चुकीचं आहे.
जॉन वायक्लिफ सारखे अनेक जे क्रांतिकारक आहेत ते पुढे जे चर्च, तेव्हाचं जे चर्च होतं त्यांच्या विरोधात आवाज उचलण्यात सक्षम झाले, म्हणून आपल्यापर्यंत आज पवित्र शास्त्र हजर आहे आणि आपल्याला पूर्ण डॉक्ट्रिन म्हणजे जे तत्व आहेत ते तत्व जसे ख्रिस्ताने त्याच्या शिष्यांना सांगितले तसे तंतोतंत आपल्याला ऐकायला मिळतात. हा आशीर्वाद आहे. परंतु पुढचे क्रांतिकारक हे सक्षम झाले का नाही? किती जणांना प्राण गमवावा लागला? किती जण रक्तसाक्षी झाले? आपण स्वतःला ख्रिश्चन प्रोटेस्टंट म्हणवतो. हे प्रोटेस्टंट आपण का म्हणवतो? हे सर्व आपण उर्वरित पुढील भागात पाहूया. सध्यासाठी धन्यवाद. आमेन.